गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सगळ्यांचे. खूप स्वागत आहे आपल्या छानशा व्हिडिओमध्ये. तर सकाळ सकाळ चाललंय माझं सईलाच टिफिन. छोट्या छोट्या दोन चपात्या तिच्यासाठी बनवल्यात आणि इथं बनवली तिच्या एकटीपुरती बटाट्याची भाजी. तिला एकटीलाच बास होती. दोन चपात्याच बनवल्या तिच्यासाठी फक्त. आणि आत्ताच अचानकच आपलं पाणी पण आले. अचानक म्हणजे सकाळी येतच. टाकी भरून घेते वरची मी. ही टाकी भरून घ्यायची, तिला उठवायला जावं लागेल आता. फक्त एक बटाट्याची भाजी बनवली तिच्यापुरती, नंतर मी बाकीच्या बनवणार आहे. आणि दोनच चपात्या बनवणार आहे. टाकी पण भरली, पाहू शकता थोडीशी तर राहिली आहे बोलता बोलता. आता हे पण पिण्याचं पण पाणी लगेच भरून घेणार आहे, टाइम आहे तोपर्यंत. पाणी भरलं की इथं पाणी येतं, वरची टाकी भरल्यावरती कॉक बंद केलाय, पाणी लगेच आता बंद होईल 2 मिनिटात. आता बाकीच्या चपात्या मी नंतर करणार आहे, ज्यावेळेस आम्हाला खायचे तर त्यावेळेस. भाजी पण त्याच वेळेस करणार आहे. त्याला टिफिनच्या ह्या रिंग काढल्या होत्या मी आणि काल धुवून काढल्या होत्या, तर आत्ता मी टिफिन भरायचं आहे मला, तोपर्यंत त्याला लावून घेऊया. अशा हे आठवड्यातून एक दोन तरी आपल्याला साफ करावं लागतंय, रोज नाही केलं तरी पण, कारण काय ना त्याच्यात जेवण वगैरे कधी अडकलं तर ते त्यातलं निघतं. काल गेले होते मॉलमध्ये कपडे वगैरे पाहण्यासाठी, तर त्याचबरोबर टिफिन पण दिसले मला, घ्यायचे होते सई शिजूसाठी नवीन टिफिन, पण मी घेतले नाही, कारण नाही का हे जरा ठीक आहेत अजून पण, त्याच्यामुळे घेतले नाहीत. आणि हे टिफिन सगळ्यात बेस्ट आहेत, असेच टिफिन मला तिथं खरंच भेटले नाही. स्टीलचे भेटले फक्त, हे प्लॅस्टिक नव्हतं, फक्त स्टील होतं आणि असे होते, आणि बाकीचे ते स्टीलचे होते, त्यात अजून भाजी वगैरे खाली आली असती. तर मला जे आवडले ते मी ते काही मला खूप महाग होते आणि खूप मोठे टिफिन होते, एवढ्या मोठ्या टिफिनची जरूरत नाही यांना. चला, एका बटाट्याचीच भाजी बनवली, पाहू शकताय. आणि असाच बटाटा सगळ्यांना आवडतो, सगळ्या लहान मुलांना वगैरे, आणि भेंडी, हे दोन वस्तू त्यांना जास्त आवडतात. तर सईच्या फेवरेट बटाटा, आज बटाटाच बनवला मी. आणि सईचा टिफिन रेडी झाला. एक्स्ट्राचं मी काही देत नाही फ्रूट वगैरे, कारण लवकर येतात ना, 7ला जर गेले तर 12 वाजता घरी येतात, त्याच्यामुळं जास्त काही गरज नसते त्यांना देण्याची. आता मांड भरून घेते मी. मांड भरायचा हाच एक प्रश्न आहे, त्याला असं पाणी पकडायचं लागतं आणि त्यामध्ये असं ओतावं लागतं, कारण इथं नाही का छोटा पाईप वगैरे लावायला सुद्धा हे नाही.
पाणी भरून घेते. सईचं उरकायचं, सईला उठले, आंघोळ वगैरे करते ती. तिचं झाल्यानंतर मला पण करायचं, तिच्या वेण्या घालायच्या. आणि 7, आता 6:30 वाजले आणि 7 वाजता, 7 वाजायच्या आधीच, 6:45च आपल्याला 15 मिनिटात सगळं काम करायचं अजून. फक्त 15 मिनिटात काम करायचं, जायचंय. तिची वेण्या, आंघोळ आणि माझी आंघोळ एवढं राहिलेली बस. सकाळची कामे काय थोडी नसते, खूप जास्त काम असतं. त्यात पण पाणी भरते, त्यात पाणी नाही आहे, 5 मिनिटांनी परत भरणार आहे. अर्धा झालाय माठ, पाहू शकताय. ते रात्रीचे भांडे घासलेले, तर ते लावून घेते. हळूच लावावं लागते, नाही तर श्रीचा आवाज आला, श्रीला भांड्याचा आवाज आला की तो. सईला स्कूलला सोडायच्या टायमिंगलाच पाऊस आला. आता काय रेनकोट घालून जावं लागणार आहे. किती अवघड झालं. मला ना सगळ्यात कंटाळा येतो ह्या गोष्टीचा की स्कूलमध्ये जाताना रेनकोट घालून जायचं. रात्रभर पाऊस नव्हता, आता पाऊस चालू झाला. किती मस्त सकाळ सकाळ शांत वाटतं. गावाकडे कसं सकाळ सकाळ सगळ्याचा आवाज असतो, गुरांचा, चिमण्यांचा, माणसांचा. आणि इथं बघा एकदम मशान शांतता आहे बाबा. मी पण उठली, तिचं आवरले, वेण्या घालायचे तिला. आणि ज्याला नको उठायचं होतं ते पहिले उठून बसलं. ऐसे होते हैं हमारे चुवा पार्टी. घालते वेण्या. केस कापले वेण्या नाही घालण्यासाठी, परत केस वाढले तर आता पुन्हा वेण्या घालावं लागणार. आणि एवढे केस पण चालत नाही, चालतात एवढे एवढे, आणि हिचे वाढलेले आहेत, त्याच्यामुळे वेण्या घालावं लागणार आहेत मॅडमनी.
जल्दी बढ़ जाते.
जल्दी बढ़ जाते. मैं रेडी सयू? आणि श्री, श्रीला माहीत झाला आता आम्ही जाणार आहेत म्हणून. तुला सांग, दीदी आहे ना, दीदी उठवते. तेजू दीदी उठ, श्रीला लक्ष दे. ओके, टीव्ही लावू का तुझ्यासाठी मी? माग लागून तुला म्हणलं थोडा वेळ झोपत जा 8 वाजेपर्यंत. तू 6लाच उठतो बाबा, 6ला उठून मम्मा जायच्या टायमिंगला. नमस्ते केला, नमस्ते केला, नमस्ते, हाय, हॅलो. म्हणजे क्यूट. Good morning baby. माझ्या बेबीचे केस किती टकलू होतं, आता केस वाढायला लागलेत ना छान छान. मला ऐकायचं मम्मा नाही का तुला आपल्या स्कूलला 5च मिनिटात सोडून येते, 5च. आणि तू फक्त 5 मिनिटं आपल्या गलात लक्ष द्यायचं, ठीक आहे? आपल्या शेजू दिदीवर लक्ष द्यायचं. हा बाई, आमच्या बाईला अजून काय कळत नाही, लय लहान आहे ना अजून, लय लहान आहे ना तू. नन्ही परी माझी, उरी उरीशी छोटीशी आहे ना. चल मी दिदीला सोडून येते.
मोबाईल नाही नेत कारण पाऊस आला तर होईच पंचायत. पाऊस गेला एक तर 5 मिनिटासाठी जाऊन येते पटकन. सई त्याला शेजू कसे बसवले, शेजू झोपली आहे. 7 वाजले, सईला सोडलं. मी येऊस तोपर्यंतच बसलाय अजून दीदीपाशी. हे श्री बंद कर आता, मी टीव्ही लावते, मस्त बाप्पाचे गाणे लावते आणि आपण काम करूया. चला ए बीबी, असं असल्या कशाला उठन तो. चला बाकीचे काम आवरून घेऊयात. हे येणार आहे ड्युटीवर 9 वाजता, तोपर्यंत सगळं घरातलं काम वगैरे आवरायचं. मग काय काम सिलाई वगैरे करायची दिवसभर. आज 2-3 ब्लाऊज, 2 तरी ब्लाऊज शिवणारच आहे. माझ्यासाठी चपाती बनवत आहे आत्ताच गरम गरम आणि मस्त तूप वगैरे लावलं, मस्त तूप लावलंय. 2 चपात्या करते. आणि आज माझी इच्छा झाली आहे खूप दिवसातून चहा चपाती खायची, तर इकडं मस्त चहा ठेवलाय आणि इथं मस्त मस्त गरम गरम चपाती, मस्त क्रंची खरपूस भाजलेली चपाती आवडते. पैकी छान चपाती मस्त घेतली आणि ही दुसरी आता थोडीशी तिला पण मस्त तूप लावून घेतलंय आणि आता ती अशीच ठेवणार मी कडक होण्यासाठी. आणि चला तोपर्यंत आपण मस्तपैकी एन्जॉय करूया चहा. आणि श्री परत झोपलाय, तुम्हाला दाखवते. उठला होता परत झोपला 8 वाजता, म्हणजे 6:30 उठला ना 8ला झोपी गेलाय. सेजू पण झोपली, आता तिला उठवणार मी. मस्त तिथं बसून एन्जॉय करूया चहा. कितीतरी वर्षानंतर मी चहा आणि चपाती खाते आणि तूप लावलंय त्याच्यामुळे एवढी भारी लागते ना, खूपच मस्त. ज्यावेळेस आम्ही लहान होतो ना त्यावेळेस खायचो. तिचा टिफिन वगैरे रेडी झाला, तिला पण टिफिन दिला आणि आत्ताच ती गेली तिच्या पप्पासोबत. मीच जाणार होते सोडवायला पण तयार झाले होते तेवढ्यात हे म्हणले मी जातो उठलोय तर, आणि सईला घेऊन येतील ते. इथं पहा भांडे झाले असून सगळं किचन वाटा वगैरे आवरून झालेला आहे, सगळं काम आवरलेत. आता आपल्याला करायची आहे शिलाई कपड्यांची. तर बघू अजून दुसरं ब्लाऊज घेणार आहे शिवायला मी. पहिलं माझं झालेलं आहे कम्प्लीट, तर नवीन ब्लाऊज घेणार आहे, ते पण कटिंग करून ठेवले, डायरेक्ट शिवायला घेणार आहेत. काही वेळेस मग लाईव्ह घेणार आहे मी, शिवता शिवता लाईव्ह पण घेणार आहे. आज पहिल्यांदा असं म्हणजे नाही का लाईव्ह घेते, बघूयात कसं म्हणजे होतंय नाही होते आपल्याकडून लाईव्हला येतात वगैरे का यूज वगैरे, मला माहीत नाही लाईव्हचा काय फायदा आहे नाही आहे, पण चला बघूयात. ऐ श्री, श्रीने बघितलं का टीव्ही कशी मला स्वतःच इथं चढतो आणि मस्त टीव्ही लावतो. ए रिमोट खराब करशील बाबू, असला आगाव झाले ना. कार्टून आहे कार्टून, मम्माचे कार्टून. चला आता मोठी दीदी येणार लगेच. पार्सलवाले आले होते, म्हणजे आम्ही सेजूला काय केलंय, ॲबॅकसचा क्लास लावलेला आहे आणि ती आताच देऊन गेले. तर हे किट मागवलं होतं त्यांची. एक बॅग असते, एक बुक आहे. हे ॲबॅकस सक्सेसचं, बाकी काहीच नाही आहे. हेच काहीतरी 800 का 1800 रुपयाला आहे बाई. काय काय किती का महाग असतं. तर पाहूया त्या ॲबॅकसच्या क्लासने काय फायदा होतोय का नाही तिला, कारण तिचं सगळे विषय एकदम परफेक्ट मस्त, पण तिचं मॅथ खूप कमजोर आहे. त्याच्यामुळं म्हणजे नाही का 50 पैकी तिला 30-35च पडते प्रत्येक वेळेस आणि त्याच्यामुळे तिचा नंबर जातो. मेन म्हणजे बाकीच्या विषयामध्ये तिला पैकीच्या पैकी जरी पडले किंवा हे मॅथमध्ये सगळ्यात कमी राहतात तिला मार्क प्रत्येक वेळेस. सातवा, सहावा नाही तर सातवा नंबर येतो तिचा. मागच्या वेळेस पाचवा नंबर आला होता. जर ॲबॅकस, जर तिचं मॅथ चांगलं असतं तर तिचा नंबर. तर किचनमधील काही पार्ट तुटलेले आहेत, म्हणजे फर्निचरचे, तेच बसवायचे, त्यासाठी हे आलेले आहेत दादा आणि ते बसवत होते. पाहू शकताय, खूप जास्त आवाज, ड्रिल मशीन वगैरे चालू होतं. श्री पण घाबरतो. मी सगळे भांडे, म्हणजे दोन कप्पे खराब झालेत, बाकीचे तर एकदम मस्त आहेत, पण दोन कप्पे खराब झाले तिथे. आणि आपलं अजून एक.